प्रभू श्रीरामचंद्रांनी बाण मारून पाणी काढलं तो रामकुंड हा की मंदिरातच कुठेतरी अनभिज्ञ अवस्थेत एका कोपऱ्यात आहे?
तुळशी वृंदावनातील अस्थी कोणाच्या, सत्याईच्या की सत्वशीलबाईच्या?
निमराज महाराज व्हावेत म्हणून निमराज महाराजांच्या आईवडिलांनी ramling महाराजांना केलेला नवस आणि कडुनिंबाचा पाला वाटला ती जागा आज कुठे आहे?
काय आहे नेमका या शिलालेखाचा अर्थ?
ramling महाराजांच्या मंदिराच्या भिंतींना देखील आहे एक अनभिज्ञ इतिहास.
श्री क्षेत्र ramling म्हणजे जुने शिरूर. या गावाला पूर्वी शिरूर नाव कसे पडले हे आपण पुढच्या भागात जाणून घेणारच आहोत. पण आज ramling देवस्थानला भेट दिल्यानंतर जी रहस्य उलगडली ती अनपेक्षितच होती. संत निळोबारायांची जन्मभूमी असलेल्या ramling या गावाला स्वतःचा असा एक इतिहास आहे. वनवासात असताना सीतामाईचे हरण झाल्यानंतर प्रभू श्रीराम लंकेकडे निघाले तेव्हा देवडोबा डोंगराच्या पायथ्याला सुरश्री ऋषींचा छोटासा आश्रम होता. प्रभू श्रीराम व लक्ष्मण तेथे थांबले. नित्यनियमाप्रमाणे वाळूचे शिवलिंग स्थापन करून त्याची मनोभावे पूजा केली. रात्री ऋषींच्या आश्रमात मुक्काम होता. प्रभू श्रीरामांनी ऋषींना सर्व हकीकत सांगितली, पण तोपर्यंत 3 प्रहार रात्र उलटून गेली होती. झोपायला उशीर झाला आणि सकाळी सूर्योदयानंतरच सर्व उठले. शिवलिंगाची पार्थिव पूजा राहून गेली. तेव्हा प्रभू श्रीरामांनी त्या शिवलिंगाची पूजा अर्चा आणि व्यवस्थेची जबाबदारी ऋषींवर सोपवली. अश्वगंगा नदीतून पाणी आणणे ऋषींना लांब पडू नये म्हणून प्रभू श्रीरामांनी बाण मारून रामकुंड तयार केले. आजही हे रामकुंड इथे पाहायला मिळेल म्हणून आम्ही रामलिंगला पोहोचलो. संत निळोबारायांचे चरित्रकार श्री भिकाजी सखाराम लोंढे या महाराजांची आणि आमची स्नेहभेट यावेळी घडली आणि महाराज ramling दर्शन नावाचे एक पुस्तक लिहित आहे म्हटल्यावर आम्ही महाराजांच्या मागेच लागलो. खरं तर श्री क्षेत्र रामलिंगचा खरा इतिहास समोर यावा म्हणून हा केलेला खटाटोप.
बाबा, आता हे जे तुळशी वृंदावन आहे, या तुळशी वृंदावनाचा नेमका इतिहास काय आहे?
हो. हा सर, तुळशी वृंदावनाचा इतिहास असा आहे, लोक याला सती आईचं तुळशी वृंदावन म्हणतात, हे चुकीचं आहे.
बरोबर. बर.
हे सती आईचं तुळशी वृंदावन नाही आहे, हे सत्वशील बाईचं तुळशी वृंदावन आहे.
बर.
सती आई म्हणजे कोण? जी नवरा मेल्यावर सती जाती ती सती.
बरोबर.
तसे ह्या नवरा मेल्यावर सती गेलेलं नाही, यांनी आपलं सत्व जाऊन दिलं नाही, म्हणून ती सत्वशील बाई म्हणायचं.
बर. वा. हम्म, हम्म.
त्याची आख्यायिका अशी आहे का या गावामध्ये एक भगिनी होती, स्वरूपान सुंदर होती बिचारी.
हम्म. हम्म.
ती रोज घरचा उद्योग उरकला का रामलिंगाची पूजा करायला ताट घेऊन यायची.
हम्म. बरोबर.
आता गावातल्या काही माणसाची तिच्यावर वाईट नजर पडली.
हम्म, हम्म.
भगिनी 10-11 वाजता रामलिंगाच्या मंदिरामध्ये पूजेचं ताट घेऊन निघाली आणि हे 2-3 जण तिच्या पाठीमागं आले.
हम्म.
त्यावेळेस रामलिंगाच्या मंदिराला एक मोठा दरवाजा होता, त्याला आगळ होती आतून.
बर.
ते आगळ लावल्यानंतर दरवाजा कोणीही खोलू शकत नव्हतं.
बरोबर.
मोठमोठ्या किल्ल्यांना अशी आगळ असायची किंवा आहे अजून.
हम्म, हम्म. बर.
मग ही भगिनी पूजेला आत गेली. हे 2-4 जण आले आणि दरवाजा बंद केला आणि आगळ लावून घेतली. इथं ओवरीत थांबले.
हम्म.
ह्या ओवरीत थांबल्यानंतर ती भगिनी पूजा करून बाहेर आल्यानंतर तिने पाहिलं, त्यांच्या ते लक्षात आलं की हे आपले आबरू लुटणार.
हम्म.
मग यांच्या हातात पडून आपले आबरू जाण्यापेक्षा आपण जीव दिलेला काय वाईट, किंवा यांच्या तावडीतून सुटलेलं काय वाईट.
बरोबर. त्यावेळेस. हम्म, हम्म.
म्हणून ती ह्या भिंतीला आतून जिना आहे, त्या जिन्याने वर गेली दुसऱ्या माळ्यावर, वर दुसऱ्या मजल्यावर गेली आणि तिथून इथं उडी टाकली.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बापरे.
तिथून उडी टाकली, दुर्दैव असं इथं निबार जागा आहे, खाली खडक आहे, काय इथं उडी टाकली होती, मी इथं मेली.
हम्म, हम्म, हम्म.
मेल्यानंतर गावच्या लोकांनी पाहिलं का बाई बाई इथं मरून पडली.
हम्म.
मग इथंच वृंदावन बांधलं मोठं. पहिले मातीचं होतं,
हम्म, हम्म. बरोबर. ते नंतर उकरलं आणि
ते मातीचं होतं ते बाबुरावजी घावटे पाटील आबा होते.
हा. हम्म.
तर ज्यावेळेस हे पाठीमागे जी विहीर आहे त्या विहिरीचं बांधकाम केलं, त्याच्या ज्या तोडी उरल्या त्या तोडीत त्याचं बांधकाम केलं.
हम्म. बर. हम्म.
ते आम्हीच खांदलं, आम्हीच खांदायला होतो.
बर. हम्म.
मला त्यावेळेस चाराने रोज होता, चाराने रोजाने मी काम करीत होतो.
हम्म, हम्म. हम्म.
ती बाई 7 फूट लांब होती.
बापरे.
मग आता ते उकारल्यानंतर तो सांगाडा निघाला बाईचा.
हम्म.
मग सांगाडा निघाला, बांगड्या होत्या, जोडी होती.
हम्म. हम्म.
मग ती बाईचा तो सांगाडा एक डेरा आणला, त्या डेऱ्यामध्ये ती सगळी हाडकं आणि एक चोळी पातळ आणलं.
हम्म.
गावातून 5 जणी सुवासनी आणल्या, त्या 5 जणी सुवासनी तिची ओटी भरली, त्या डेऱ्यात ठेवलं.
हम्म.
तो डेरा या तुळशी वृंदावनामध्ये ठेवला.
वा.
पुढे काय झालं, 1974 साली ऋषी भाऊंनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
हम्म.
आदरणीय भाऊंनी पाहिलं हे दगडाचं लय मोठं होतं, लय मोठं होतं, लय मोठं होतं.
हम्म, हम्म. हम्म.
मग भाऊंनी ते म्हणले हे मोठं हे बारीक करायचं, मग ते मार्बलमध्ये बांधायचं ठरलं.
बरोबर. हम्म.
आत्ता हे मग मार्बलमध्ये बांधायचं ठरल्यानंतर तर आम्ही होतोच इथं त्यावेळेस पण.
हम्म.
मग त्यावेळेस आम्ही भाऊंना सांगितलं, म्हणलं भाऊ याच्यामध्ये जे बाईचं हाडकं निघाली होती त्या बाईचा डेरा आहे, तो डेरा फुटला नाही पाहिजे.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म.
मग बाहेरच्या तोडी सगळ्या काढल्या आणि मग खुरप्यानी माती काढली.
हम्म. वा.
खुरप्यानी माती काढून त्या बाईचा डेरा हाय तसा काढला आणि या तुळशी वृंदावनात ठेवला.
हम्म.
त्या बाईने आपली इज्जत जाऊन दिली नाही, म्हणून ती सत्वशील बाई.
वा. म्हणून सत्व. वा.
ही सती आई नाही.
बरोबर.
लोक काही म्हणतात, कसं आहे लोक एक सवय लागलेली आहे, ते सवयीचा परिणाम आहे, त्यामुळे लोक बोलतात.
हा, येस,
नाही तर ही सत्वशील बाईचं तुळशी वृंदावन आहे.
बरोबर. वा.
आपण ramling दर्शन पुस्तक लिहितोय, त्याच्यामध्ये याची कहाणी लिहिलेली आहे, सत्वशील बाईचं तुळशी वृंदावन.
हा, येस, वा,
त्याचा फोटो सुद्धा जुन्या तुळशी वृंदावनाचा आपल्याकडे आहे, दगडी असा दगडी बांधकामाचा.
आहे. वा, बर, बरोबर.
आणि त्यानंतर याचा फोटो आता काढलाय.
हो हो,
ते दोन्ही फोटो त्यात ramling दर्शन पुस्तकामध्ये येणार आहेत.
वा वा,
अशी ह्या तुळशी वृंदावनाची कहाणी आहे.
क्या बात आहे. तर एवढंच नाही मित्रांनो, अनेक या ठिकाणची काही रहस्य आहेत ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर सोबत राहा आणि शेवटपर्यंत आपला व्हिडिओ नक्की पाहत राहा. बाबा, आता हे जे काय रामकुंड म्हणून हे अनेक लोकांमध्ये असं आहे की हे रामकुंड आहे, तर त्या संदर्भामध्ये काय सांगेल?
हा बोला. हो हो हो, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. नाही आता काय झालं माहिती आहे का सर, लोक उत्सुक जास्त झालेत. खरी आख्यायिका लक्षात ठेवायची किंवा लक्षात ठेवून तिचा उपयोग करायचा हे लक्षात नाही. तुम्ही काय म्हणले हा आंबा आहे, ते लोक म्हणजे हा आंबाच आहे, ते असे म्हणणार नाही हे लिंब आहे.
<laughs>
तशी याची परिस्थिती आहे.
बर, आता हे ह्या विहिरीचा इतिहास काय आहे नेमका?
इथं हा इथं मोठा वडा होता, हा खाली जात होता त्या वड्याला मिळायला, त्या मोठ्या वड्याला मिळायला.
बर, हा, बर
तर वड्यामध्ये कधीतरी जुन्या काळात वीज पडली होती आणि तिथं पाणी, जिवंत पाणी होतं.
बर,
आमच्या धनगर समाजाची गावातली गुरं, शेळ्या, मेंढ्या हे इथे येऊन पाणी प्यायच्या, पाणी वाहत होतं, बरंचसं मोठं डोह होता.
बर, हा,
आता 1962 साली काय झालं, दुष्काळ पडला. 1962ला दुष्काळ पडल्यानंतर नदी आटली, गोड नदी, नदीला पाणी नाही प्यायला, ह्या गावाला प्यायला पाणी नाही.
बर,
त्यावेळेस ग्रुप ग्रामपंचायत होती, golegaon golegaon, सरदवाडी, कडलवाडी, तरडोबाची वाडी, annapur आणि शिरूर ही ग्रुप ग्रामपंचायत होती.
बर, हा, बर,
आणि ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच होते झांजाड, त्यांचं नाव श्रीपतराव झांजाड. आता श्रीपतराव झांजाड सरपंच असल्यामुळं प्यायला गावाला पाणी नसल्यामुळं काय करायचं, तर या ट्रस्टीवर पूर्वी 1952 साली या देवस्थानची एक ट्रस्ट होती जुनी, आदरणीय ऋषीभाऊ दाढीवांनी 74ला जीर्णोद्धार विकास मंडळ केलं.
बर,
त्याच्या अगोदर एक जुनी ट्रस्ट होती, त्या ट्रस्टीवर बाबुराव राजाराम घावटे पाटील होते.
बर,
मग घावटे पाटलांनी काय सांगितलं कोणाला, श्रीपतराव झांजाडाला, म्हणजे सरपंच, आपण एक काम करू, या वड्याला वीज विहीर आहे, या वीज विहिराला जिवंत पाणी आहे, आपण त्याच्यावर विहीर पाडू.
हा, बर, बर, हा, 62 साली.
आणि हे गाव हा 1962 साली मग गावाला प्यायला पाणी होईल.
हम्म हम्म
मग हे मनात आल्याबरोबर ट्रस्टी अधिक सरपंच ग्रामपंचायत यांनी लगेच ह्या वीज विहिरा जो वड्यात होता त्या वीज विहिरावर विहीर धरली.
हम्म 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 बर, हम्म,
आणि विहिरीचं काम कोणाला दिलं, विजय हिंदू हॉटेल सरदवाडी त्या लक्ष्मी कुंडलिक होते, त्या लक्ष्मी कुंडलिकला दिलं.
हा, बर बर,
मला चाराने रोज होता, मी कामाला होतो विहीर खांदायला.
ही विहीर का करण्याच्या वेळेस. बर,
पुढं लक्ष्मण कुंडलिकने ह्या विहिरीचं काम पूर्ण केलं.
हा,
विहिरीचं काम पूर्ण केलं, तिचं बांधकाम ठरलं.
हम्म,
मग बांधकाम ठरल्यानंतर गेनू काशीबा सरोदे म्हणून सरदवाडीचे, त्यांना 11 बोटं होती म्हणून 11 बोटे म्हणायचे.
बर, <laughs>
अतिशय हुशार गौंडी, दगडी काम म्हणल्यानंतर एकच नंबर.
वा
त्यांनी बांधकाम केले 1962ला, हे अजून तसंच आहे.
वा, हम्म हम्म हम्म,
मग त्यांना हे बांधकाम दिलं.
हम्म.
मग त्यांना हे बांधकाम दिलं, त्यांनी हे बांधकाम पूर्ण तयार केलं. पूर्ण तयार केलं, इथं थोडी शेती होती पहिली आणि याचं पाणी मग पाईपलाईन करून रामलिंग मंदिरात नेलं.
हम्म.
हा रामकुंड अजिबात नाही, कुणी काही जरी म्हणलं तर मी खोडून काढीन.
बर बर. पण मग रामकुंड आहे कुठं?
रामकुंडात मंदिरात आहे.
बर, मग आपण रामकुंड पाहण्यासाठी आता त्या ठिकाणी जाऊयात.
हो हो हो, अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
नेमकं ते ओरिजिनली कुठं आहे हे सगळ्यांना समजेल. Yes yes.
हा रामकुंड आहे. याला रामकुंड का म्हणतात? तर त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्र इथं आले होते. प्रभू रामचंद्रांनी या शिवलिंगाची स्थापना केली आणि या शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर इथं सुरश्री ऋषी होते. सुरश्री ऋषींच्या सानिध्यामध्ये प्रभू रामचंद्र बराच वेळ थांबले आणि थांबल्यानंतर ऋषींना सांगितलं, मुनिवर इथं माझा प्राण आहे, काय याच्या नीट सांभाळ करा, या पिंडीची नीट रोज पूजा अर्चा करा, तुम्हाला नदीहून पाणी आणायला लांब जावं लागेल, तर मी काय करतो म्हणजे जवळ पाण्याची सोय करतो. म्हणजे प्रभू रामचंद्रांनी इथं बाण मारून आणि कुंड तयार केलं. याला त्यावेळेस भरपूर पाणी होतं, आजही पाणी आहे. याच्यावरती आता ट्रस्टीने मोटर बसवली. आदरणीय प्रकाश भाऊ दाढीवालच्या नेतृत्वाखाली रामलिंग देवस्थान ट्रस्ट सुंदर कामं करते आणि सुंदर कामं चालू असताना ती बारणे अण्णांनी मोटर दिली 2 वर्षापूर्वी, त्याच्यावर मोटर बसवली. तर हा खरा रामकुंड, कोणी रामाने बाण मारून जो तयार केला तो हा रामकुंड, याला म्हणायचे खरा रामकुंड. अशा या रामकुंडाची आख्यायिका आहे.
आता पहिला एक प्रश्न, हे किती दिवसापूर्वी हे बंदिस्त केलेलं आहे?
याचा जीर्णोद्धार केला त्यावेळेस.
हे किती खोल असू शकतो म्हणजे?
हे खोल असन माझ्या अंदाजाने 30-35 फूट खोल असन. हो, याला भरपूर पाणी होतं. म्हणजे इथं माणसं याला नाडा बांधायचे, मोठाचा नाडा माहिती आहे ना, याला मोठाचा नाडा बांधायचे. रामभाऊ गुरव होते इथं पुरे पहिले पुजारी, ते रामभाऊ गुरव याला मोठाचा नाडा बांधायचे, नाड्याने खाली उतरायचे.
म्हणजे आज पण पाणी आहे याला.
आत पण पाणी आहे, हे काय मोटर बसवली, आत पण पाणी आहे.
छोटी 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 कुंड आहेत ना, आता आपण काही काही ठिकाणी कुंड आहेत बघा छोटी छोटी.
हो, मोठं कुंड आहे हे, असं बांधून असं बांधून आणले वर रांजणासारखं.
म्हणजे आजही आजही देवस्थान या कुंडाचा वापर करतंय.
हो, करते की करतात नाही का, पाणी शेतात तिथं.
तर इथं हा जो शिलालेख दिसतोय हा कधीचा आणि कशा संदर्भात आहे?
हो, हा शिलालेख आहे ना, ज्यावेळेस पेशव्यांनी रामलिंग मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि ही ओवरी बांधली, नगरखाना बांधला, त्यावेळेस त्यांनी कोरून ठेवलेला आहे.
अच्छा अच्छा
शके 1694 साली ते बांधले, म्हणजे इसवी सन 1772 साली काय त्यावेळेचा हा शिलालेख त्यांनी कोरून ठेवला आहे.
अच्छा. म्हणजे पेशवेकालीन.
आता या शिलालेखामध्ये दोन उद्देश आहेत. एक तर गिरीसूत म्हणजे गिरीसुताचा म्हणजे गोसाव्याचा मुलगा, किंवा गिरीसूत म्हणजे गोसाव्याचा शिष्य, असा त्याचा उल्लेख होतो त्या अर्थाचा. त्यांनी त्यांचं स्वतःचं नाव वगैरे इथं काय दिलं नाहीये. काय तर हे शिलालेख असा आहे बघा, श्रीराम श्री रामलिंग विश्रांती ओवरी बसा क्षणय भरी, निज सुख अंतरी तेने होय, बैसोनिया पहा प्रसाद कळस हरती भवक्लेश संसाराचे, चित्ती शुद्ध भाव सत्वगुण देही कौतुक तो पावी श्वासेसी, बहुता जन्मीचे पुण्य असे गाठी तयाचे या दिठी सुख पडे, विश्रांती ओवरी प्राप्त झाली मजगिरी सुता आज गुरुरूपे, शके 1694 नंदन नव संवत्सराचे नाव मार्गेश्वर मास स्वयंमेव भगवंताचा अंश, कृष्ण पक्षी षष्टीशी भोमवार ते दिवशी मघा नक्षत्र सिंह राशी गिरीसुताची असे. असा हा शिलालेख त्यांनी त्यांच्या वेळेस तो करून ठेवलाय मंदिर बांधकामाच्या वेळेस. तर ह्या मंदिराचं बांधकाम दोन वेळा झालंय. पूर्वी यादवांनी मंदिर बांधलं, ते हेमाडपंथी मंदिर होतं. हेमाडपंथी मंदिर आणि हेमाडपंथी हा सभामंडप होता दगडी. हा दगडी सभामंडप तसाच ठेवून पेशव्याच्या काळामध्ये गिरीसुतांनी मंदिर पाठीमागचं मंदिर पाडलं हेमाडपंथी, आणि हेमाडपंथी मंदिर पाडून त्याच्यावर कळसाचं मंदिर बांधलं. हे शके इसवी सन 1672 1772 साली बांधलं.
बाबा, आता हे जे मंदिर आहे या मंदिराच्या भिंतींना देखील एक इतिहास आहे, तर त्या संदर्भात थोडीशी माहिती सांगा.
हो, हा इतिहास आहे, इतिहास आहे, आख्यायिका आहे.
हम्म.
तर त्याच्या संदर्भात अशी माहिती सांगतो मी जी मला मिळाली किंवा मी ज्यांच्या घरी जाऊन आलो ते शिवरामपंत कुलकर्णी साहेब शिरूरला तहसीलदार होते.
हम्म. हा. हम्म. बरोबर.
आणि रामलिंगाच्या पहिल्या ज्या भिंती होत्या यादव कालामध्ये बांधलेल्या ते पडल्या होत्या, मातीच्या भिंती होत्या, त्यातून गुरं बिरं जनावरं सगळी आत जायची.
बरोबर. हम्म. हम्म.
आता शिवरामपंत कुलकर्णी साहेब तहसीलदार असल्यामुळं घोणदी पेठेमध्ये त्यांची उठबस होती, व्यापारी ते बसायचे.
बरोबर. हम्म.
तर एक दिवस अशा सहज बसल्या बसल्या रामलिंगाचा विषय निघाला कोणाच्या तरी तोंडून, मग इथे एक रामलिंग देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारं देवस्थान आहे.
हम्म. बरोबर.
मग ते कुलकर्णी साहेबांच्या लक्षात आलं, बाबा आपण जर रामलिंगच्या दर्शनाला जाऊ एक दिवस.
हम्म.
मग ते एक दिवस आपली पत्नी दोन मुली घेऊन रामलिंगच्या दर्शनाला आले.
हम्म.
त्यांना मुलगा नव्हता.
बरोबर.
त्यांना रामलिंगाच्या भिंती बांधल्याच्या पुढे 1953 साली 1954 साली त्यांना मुलगा झाला.
बर.
त्याचं नाव शिवराम त्यांनी नाव ठेवले.
बर.
मी त्यांच्या घरी जाऊन आलो तर ते भिंती पडलेल्या होत्या.
हम्म. हम्म.
मग एक दिवस तहसीलदार साहेब ज्यावेळेस इथं आले, त्यांच्या पाहिल्याच्या नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपण तहसीलदार आहोत, तालुक्याचे मालक आहोत, आपण जर मनात आणलं तर काही करू.
हम्म. बरोबर.
मग त्यांनी काय केलं, पंचकृषीची मिटिंग इथं बोलवली.
हम्म.
आता तहसीलदार साहेबांनी मिटिंग बोलवली म्हणल्यानंतर अख्खं गाव जमलं, सगळे मळ्यातली माणसं आली.
बरोबर.
मग त्यांनी सगळ्या लोकांना सांगितलं, तुमचं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारं देवस्थान आहे, तुम्ही ह्या भिंतीचं बांधकाम करू आपण, मी मदत करीन.
बरोबर. हम्म.
आपण सगळे मिळून हे बांधकाम करू.
हम्म.
मग असं ठरल्यानंतर सगळे लोक हा म्हटले. मग तहसीलदार साहेबांनी काय केलं, पूर्वेकडची जी भिंत आहे ती भिंत कोणाला 5 हात, हातावर पूर्वीचं माप नव्हतं, फूट नव्हते, टेप नव्हते, कोणाला 5 हात कोणाला 10 हात असं बांधकाम दिलं.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
पूर्वेकडे आणि दक्षिणेकडची भिंत अशी मळ्यामळ्यांनी बांधली.
बरोबर.
पश्चिमेकडची भिंत annapur गावाने बांधली अख्खी.
हा.
आता राहिली पूर्वेकडची भिंत, तर हे पेशव्याच्या काळात बांधकाम झालेलं होतं ते आणि नगरखाना ही भिंत तिथल्या कोपऱ्यापासून तर इथपर्यंत पेशव्याच्या काळात बांधली होती.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
राहिले होते एवढंच बांधकाम.
बरोबर.
मग तहसीलदार साहेब काय म्हणले आमच्या धनगर समाजाला का बाई एवढी भिंत तुम्ही तोडीत बांधा, बाकीच्या भिंती ओबडधोबड आहेत.
हम्म. हम्म.
मग ते धनगर समाजाने ही भिंत तोडीत बांधली, एवढी भिंत धनगर समाजाने बांधली.
बरोबर. वा,
अशा या भिंतीचा आख्यायिका आहे.
क्या बात.
पुढे काय झालं, ह्या भिंती ओबडधोबड आहेत.
हम्म.
मग रसिक भाऊनी ज्यावेळेस 1974ला शिवरात भरवली, भाऊनी स्वखर्चानी आतून सगळ्या रामलिंगाच्या भिंती आणि विटेनी बांधल्या आणि त्याला प्लास्टर केलं आणि सुंदर कलर दिला.
हम्म.
हे भाऊंचं योगदान.
क्या बात आहे.
हा
तर इतर देखील काही गोष्टी या ठिकाणी आहेत मित्रांनो, रहस्यमय गोष्टी अगदी आपण रामलिंग देवस्थान संदर्भामध्ये जाणून घेत आहोत. अजून देखील काही गोष्टी आहेत त्या देखील जाणून घेऊया. महाराज, आता इथं दोन नंदी आपल्याला दिसतात, एक समोरचा मोठा नंदी आणि इथं छोटा नंदी.
बोला महाराज. हा सर बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
तर याचं काय नेमकं वैशिष्ट्य आहे?
नाही काय आहे काय माहिती आहे सर, कुठल्याही शंकराच्या मंदिरामध्ये दोन नंदी नसतात.
बरोबर.
इथं दोन नंदी काय आहेत याला दोन कारण आहेत.
हम्म. हम्म.
ज्या वेळेस हे शिवमंदिर बांधलं गेलं यादवांच्या काळात शेका 1100-1200 साली, यादवांचा राजा पाचवा भिल्लमदेव तो शिवभक्त होते.
बर. हम्म. हा. बरोबर.
ते शिवभक्त असल्यामुळं त्यांनी एक संकल्प केला की आपल्याला 1 कोटी शिवमंदिर बांधायची.
हम्म. हम्म.
मग 1 कोटी शिवमंदिर बांधायची म्हणल्यानंतर त्यांनी त्यांचे प्रधान होते, राजापेक्षा प्रधान केव्हा हुशार असतो,
हेमाद्री पंत.
हेमाद्री पंत त्यांचं नाव होतं.
बरोबर.
मग हेमाद्री पंत प्रधानांनी असं ठरवलं की बा प्रत्येक गावामध्ये त्यांचे ते त्यावेळेस देशमुख देशपांडे हे लोक असायचे.
हम्म. बरोबर.
मग प्रत्येक गावच्या देशमुख देशपांड्यांना सांगितलं की बा आपल्याला आपल्या गावामध्ये जुनी पिंड वगैरे कुठं काय असन किंवा झाडाखाली कुठे एखादं देवस्थान असन, शंकराची पिंड, त्याच्यावर शिवमंदिर बांधायचे, अशी राजाची आज्ञा आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
मग प्रत्येक गावात माणसं कामाला लावली.
बर.
तशी या शिरूर गावातली माणसं कामाला लागली आणि मग या ठिकाणी यादवांच्या काळामध्ये शिवमंदिर बांधलं गेलं.
हम्म. हम्म.
यादवांच्या काळात शिवमंदिर बांधलं गेलं ते हेमाद्रीपती पंतप्रधान होता त्याच्या नावानेच पुढे मंदिराला पुढे नाव पडले हेमाडपंथी मंदिरं.
हम्म. हेमाडपंत. बरोबर.
हेमाडपंथी म्हणजे कशी, आता हा जो बघा तुम्ही आतून फोटो घेतला असा जो सभामंडप आहे, दगडाच्या कायच्या, दगडाच्या कायच्या अशा कायच्या कायच्या द्यायच्या आणि ते मंदिर बांधायचं, त्याला कळस नसायचा.
हम्म. हा. बरोबर. बर.
मग त्यावेळेस जेव्हा यादवांनी हे सभामंडप आणि मंदिर बांधलं त्यावेळेस हा बारका नंदी बसवला.
हम्म. अच्छा. बरोबर.
पुढे काय झालं, याच्यात जो पहिला नंदी होता तो कुजला. आदरणीय प्रकाश भाऊ दाढीवाल आणि ट्रस्टीनी हा नवा नंदी आता 2-3 वर्षापूर्वी बसवला.
हम्म. बसवला.
या नंदीचं मोठी प्राण प्रतिष्ठा केली भाऊंनी, प्रकाश भाऊंनी जेवण दिलं सगळ्यांना.
वा.
काय तर याच्यात पहिला जुना नंदी होता तो भंगला, भंगल्यामुळे हा नवा बसवला.
बर.
आता हा नंदी झाला ओरिजिनल पहिल्या मंदिराचा.
ओके.
पण ज्यावेळेस 1772ला पेशव्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला
हा.
पेशव्यांनी केलं त्याच्यावर.
पेशव्यांनी केला.
बरोबर.
त्यावेळेस त्यांनी हा मोठा नंदी त्याच्यावर कळस बसवला, कारण ह्या चौथऱ्याचा दगड आणि मंदिराचा दगड सारखाचे काहीच फरक नाही.
हम्म. हा. हम्म. हम्म. बरोबर.
ह्या नंदीचा कळस आणि मंदिराचा कळस सारखाच आहे, काही फरक नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
डिझाईन बघा तुम्ही, फोटो काढून घ्या, कसे घ्या, तुम्हाला जशी माहिती पाहिजे तशी घ्या, पण हे कळस आणि हे बांधकाम आणि हे दगड हे तोडी बादशाह मंदिराचे जे आहेत ते सेम टू सेम आहेत, त्यात काही फरक नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस हा दुसरा नंदी पेशव्याने बसवला, म्हणून ramling मंदिराला दोन नंदी आहेत.
बर बर बर, ठीक आहे.
तर महाराज, आज आपण मंदिराच्या गर्भगृहात आलोय.
हो
तर इथं जे शिवलिंग आहे, तर त्या शिवलिंगाची काय आख्यायिका आहे?
हो हां, तर सर ह्या शिवलिंगाच्या शाख्या काय आहे, त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्र सीतामाईच्या शोधासाठी लंकेला जात असताना ज्यावेळेस त्यांनी चित्रकूट सोडलं त्यावेळेस त्यांना त्यांचे गुरु विश्वामित्र हे भेटायला आले होते आणि तिथं त्यांनी रामाला सांगितलं, रामा, रावणाला मारणं इतकं सोपं नाही, रावणा इतका कट्टर शिवभक्त या दुनियात कोणी नाही. रावण हा कट्टर शिवभक्त होता. मग प्रभू रामाने गुरूंना विचारलं, बाबा काय करावं लागेल मला? म्हणजे मग तू एक काम कर, भगवान शंकराला प्रसन्न करून घे, भगवान शंकर तुला प्रसन्न झाले तर तुला रावणाला मारायला सोपं जाईल. म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही महाराज, मी भगवान शंकराची आराधना करीन. मग करीन तर मग सांगितलं की ज्या ठिकाणी तू चाललाय आता लंकेला, ज्या ठिकाणी तुझा मुक्काम होईल त्या ठिकाणी वाळूचं शिवलिंग तयार करायचं, संध्याकाळी आंघोळ करून ते रात्रभर तसंच ठेवायचं, सकाळी सूर्योदयाच्या अगोदर उठायचं, ते वाळूचं केलेलं शिवलिंगाची उत्तरपूजा करायची, ते शिवलिंग विसर्जित करायचं आणि पुढच्या दिशेला जायचं. आता हे शिवलिंग पूर्वाभिमुख का? तर मुनिवर यांनी रामाला सांगितलं, रामा तू सूर्यवंशात जन्माला आलेला आहेस, तुझ्या कुळाची खूण म्हणून तू जी शिवलिंग स्थापन करशील त्याची साळुंका किंवा त्याचं मुख हे पूर्वेला कर, म्हणून हे शिवलिंग पूर्वेला मुख करून केलेलं आहे. प्रभू रामचंद्र या ठिकाणी ज्यावेळेस आले त्यावेळेस इथं देवळेश्वराच्या पायथ्याला सुरश्री ऋषींचा आश्रम होता आणि सुरश्री ऋषींच्या आश्रमामध्ये प्रभू रामचंद्र थांबले. संध्याकाळी आंघोळ करून दिवाबत्तीच्या टायमाला प्रभू रामाने या शिवलिंगाची या ठिकाणी वाळूचं शिवलिंग केलं, त्याची पूजा केली. मग रात्री जागरण झालं आणि केडगाव चौफुल्याला नारायण महाराजांचा आश्रम आहे, तिथून श्रीराम इथं आले होते. केडगाव चौफुल्याहून इथपर्यंत पाय पाय येताना दिवसभर दमले होते आणि रात्री सुरश्री ऋषींच्या बरोबर गप्पा मारताना किंवा आध्यात्मिक चर्चा करताना बराचसा वेळ झाला. त्यामुळे प्रभू रामचंद्र दमून झोपले आणि सकाळी सूर्योदयाच्या अगोदर उठले नाही. तुमचं आमचं परमभाग्य असं थोर आहे की या ठिकाणचं शिवलिंग विसर्जित करायचं प्रभू रामचंद्र राहून गेले, ते स्वयंभू शिवलिंग तसंच राहिलं. याचा उल्लेख श्री संत निळोबारायांचा जन्म या गावात झाला. श्री संत निळोबाराय या गावचे आहेत. त्यांची समाधी सोहळा पिंपळण्याला झाला, पण निळोबारायांच्या चरित्रामध्ये या शिवलिंगाचा पूर्ण उल्लेख आहे. मी लागलं तर तो तुम्हाला देईन. काय पूर्ण हे शिवलिंग कसं आहे, रामलिंग कधीचा आहे, केव्हाचा आहे, कसा आहे, काय त्याच्यात त्यांनी पूर्ण उल्लेख केलेला आहे. लागलं तर मी तुम्हाला वाचून दाखवू का? हां, म्हणजे ह्या शिवलिंगाचा पूर्ण उल्लेख निळोबाराय चरित्रामध्ये आहे. असे हे शिवलिंगाची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. पुढं एवढा आत्ता जो एवढा मोठा यात्रेचा सोहळा चालू आहे, हा सोहळा आदरणीय रसिकभाऊ धारीवाल यांनी 1974ला चालू केला. 74ला भाऊनी पहिली शिवरात्र या ठिकाणी मोठी भरवली. या ठिकाणी पूर्वीपासून गुरव समाजाचे पुजारी आहेत. रामभाऊ गुरव जुने जाणते म्हातारे मला आठवतात, मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्यानंतर एकनाथ मांदळे म्हणून होते पैठणचे, ते इथं होते. आणि आता शोभाताई आणि त्यांची मुलं इथं आहेत. गुरव समाजाची ही पूजा आहे, गुरव समाज ही पूजा करतो. असे या शिवलिंगाची आख्यायिका आहे.
तर महाराज, अजून एक प्रश्न होता. आपण गर्भगृहात आलोय, तर गर्भगृहामध्ये ज्या समया ज्या लावलेल्या आहेत, तर त्या समयांविषयी आम्हाला काही माहिती मिळेल?
हो, हा या समय अशा येतात, माझ्याकडे नावं यायच्या लोकांची सगळ्यांच्या. मी शोभाताई नावं घेतली, काही नावं मी मिळवली.
अच्छा.
तर ही इथं पहिली समय बोरांनी चालू केलेली, केवळचंद पूनमचंद बोरा, ज्यांनी रामलिंगाला जमीन दान दिली, त्यांनी पहिली नवसाची समय चालू केली.
अच्छा.
त्यानंतर दुसरी समय रसिक भाऊ दाढीवाल्नी चालू केली. तिसरी समय भौरी भाऊ फुलबगनी चालू केली. अशा त्या 9-10 समया 9-10 माणसाच्या नवसाच्या आहेत. ते आजही आपले डबा भरतील आणि ते समय तेवत ठेवतात. 24 तास ही समय चालती. हिची सगळी देखरेख पुजारी आपली शोभाताई गुरु पाहतात.
अच्छा.
ह्या नवसाचा समय आहे. पेशव्यांच्या वेळेस गिरीश सुतांनी हे मंदिर पाडलं.
बर.
हे मंदिर पाडलं तेव्हा हा जो पेशव्यांचा सभामंडप आहे हा तसाच ठेवला.
हां. बरोबर.
आणि ह्या सभामंडपाच्या पाठीमागे 3 फूट 2 इंच हे अंतर आहे.
बरोबर.
हे अंतर जे आहे ना, हे 3 फूट 2 इंच आहे.
हां.
3 फूट 2 इंच जागा सोडून पाठीमागे नवं मंदिर बांधलं. हे पेशव्यांच्या काळात बांधलं.
बरोबर.
कळस ही संकल्पना पेशव्यांच्या काळात उदयाला आली.
हं.
इथं फार मोठा एक खड्डा होता बघा, असा पाट्याला खड्डा असतो ना असा.
हां, हां. हां, हां.
तो खड्डा कशाचा होता? निंबराज महाराजांच्या आई वडिलांनी, दैठणला ज्यांची समाधी आहे, त्यांच्या आई वडिलांनी 12 वर्ष रामलिंगाची सेवा केली.
हं. हं.
लिंबाचा पाला वाटून खायचा, म्हणजे लिंबाचा पाला वाटायचा, त्याचे 3 गोळे करायचे.
हं.
एक गोळा रामलिंगाला ठेवायचे, 2 गोळे दोघं नवरा बायको खायचे. असे 12 वर्ष तप केलं.
बापरे!
12 वर्ष तप केल्यानंतर त्यांना निंबराज महाराज झाले.
निंबराज महाराजांचा जन्म इथला. तसंच निळोबारायांच्या आई वडिलांनी सुद्धा 12 वर्ष रामलिंगाची सेवा केली, तेव्हा निळोबा महाराज झाले. निळोबा महाराजांचे हे गाव आहे. वयाच्या 32 वर्षे निळोबा महाराज इथं होते. इथून मग भाव त्यांच्याकडे कुलकर्णी पद होतं मोगलांचं. कुलकर्णी पदाचा हिशोब नीट देत नाही असं भावकीच्या लोकांनी कागाळी केली. मग मोगलांचा तो दिवाणजी आला आणि निळोबा महाराजांना वाटेल तसा बोलला. निळोबा महाराज घरी येऊन उठले, इथं आले, रामलिंगाला दौत लेखणी वाहिली आणि सांगितलं, देवा मी तुला सोडून चाललो. निळोबा महाराज parner ला गेले. 17 वर्ष parner ला राहिले आणि 17 वर्षानंतर गाजरे पाटलांनी निळोबारायांना पिंपळनेरला आणलं, त्यांचा महारोग बरा झाल्यामुळं. म्हणून निळोबारायांचा समाधी सोहळा पिंपळनेरला झाला.